श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्त जयंती आहे आणि ह्या निमित्ताने प्रत्येक केंद्रामध्ये म्हणजे दत्त जयंतीचा हा सप्ताह राबवला जातो. तर या सप्ताह कालावधीमध्ये बरेच बंधू भगिनी माझे श्री गुरुचरित्र या ग्रंथाच्या पारायणासाठी बसतात, कारण या ग्रंथाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि बरेच जण म्हणजे ज्यांनी अनुभव घेतलाय किंवा ज्यांना प्रचिती आली ते तर या ग्रंथाच्या पारायणासाठी या सप्ताह कालावधीमध्ये बसतातच. परंतु जे नवखे आहेत, ज्यांना असं वाटतं की ज्यांनी फक्त ऐकून घेतलेलं आहे की खरंच गुरुचरित्र ग्रंथाची महिमा खूप आहे आणि आपण जर कुठल्या समस्येत असाल तर त्या समस्येतून निश्चितच या पारायणाने आपण बाहेर निघू शकतो, तर असे सुद्धा नवखे काही बंधू भगिनी असतात. तर या सप्ताह कालावधीमध्ये दत्त जयंतीचं निमित्त साधून पारायणासाठी बसत असतात. या कालावधीमध्ये अखंड जप, नाम, यज्ञ या सगळ्या अखंड सेवा केल्या जातात. तर या अखंड सेवेत जर आपल्याला सहभागी होता येत नसेल, काही कारणं असतील किंवा तुम्हाला म्हणजे भीती वाटत असेल की गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणासाठी खूप नियम आहेत आणि ते कडक आहेत, तर आपण ते नाही करू शकत किंवा आपण केंद्रात नाही जाऊ शकत, अशा विविध काही समस्या असतात. तर त्या समस्येमुळे जर तुम्हाला या सेवा म्हणजे सप्ताह कालावधीमधल्या जर सेवा तुम्हाला घडत नसतील तर अशा वेळेस श्री स्वामी समर्थ महाराजांची एकवीस दिवसाची सेवा करावायची आहे. तर त्या सेवेत विविध सेवा आहेत, तर त्या विविध सेवेपैकी तुम्ही एक जरी सेवा केली किंवा त्या सगळ्या सेवा केल्या, मी तुम्हाला तीन प्रकारच्या सेवा सांगणार आहे. त्या तीन सेवा जर तुम्ही एकवीस दिवस केल्या तर अतिउत्तम, तुमच्या आयुष्यात कुठल्याच समस्या राहणार नाहीत. आणि जर तुम्हाला या तीन सेवा करणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही त्यातली जरी सेवा केली तरी अतिउत्तम, कारण या सेवेला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये जेव्हा आपण येतात तर निश्चितच त्याच वेळेस आपला अधोगतीचा काळ संपायला सुरू झालेला असतो, तेव्हाच आपण महाराजांच्या सेवेत येतो. तर महाराजांची सेवा कोणती, तर त्याबद्दलच्या माहितीचा आजचा व्हिडिओ आहे. कारण ती सेवा करताना काय नियम पाळायचे किंवा कुठल्या अटी आहेत या गोष्टींबाबत आणि ती सेवा कधी करायची, कुणी करायची याबद्दलच्या माहितीचा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. तर मैत्रिणींनो, आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण नाही करू शकत तर अशा वेळेस आपल्याला एकवीस दिवसाची म्हणजे तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून ते दत्त जयंतीपर्यंत म्हणजे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला या सेवा करावयाच्या आहेत. तर त्यातली पहिली सेवा म्हणजे श्री स्वामीचरित्र सारामृताचं पारायण. आपल्याला ह्याचे एकवीस दिवस एकवीस पाठ करावयाचे आहेत. तर पाठ म्हणजे काय पहिल्यांदा सांगते. तर जेव्हा आपण म्हणजे पूर्ण ग्रंथ जेव्हा वाचतो, श्री स्वामीचरित्र सारामृताचा पूर्ण ग्रंथ जेव्हा एकदाच आपण वाचतो तर त्याला एक पाठ असं म्हणतात. तर हा पाठ करताना एका बैठकीतच व्हायला हवा, कारण आपण सतत म्हणजे चार अध्याय वाचायचे आणि परत उठायचं असं न करता एका बैठकीमध्ये आपल्याला सलग तो पाठ वाचून घ्यायचा आहे. म्हणजे पूर्ण ग्रंथाचं पठण करून घ्यायचे, त्यातले जे एकवीस अध्याय आहेत ते सगळे आपल्याला एकाच बैठकीत एका दिवशी करायचं, तो तो एका दिवशी केलेला एक पाठ असणार आहे. तर अशी आपल्याला एकवीस दिवसाची सेवा करावायची आहे. तर ही सेवा, या सेवेसोबतच तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. असं तर आपण दररोज महाराजांचा जप करतोच, परंतु अकरा माळी शक्य होत नाहीत, कारण मला सुद्धा दररोज अकरा माळी करणं शक्य होत नाही. तर अशा वेळेस आपण मिनिमम जेवढे आपल्याला शक्य आहेत तेवढ्या माळी करतो, परंतु ह्या दत्त जयंतीचं निमित्त साधून आपल्याला ह्या एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये दररोज न चुकता आपला वेळातला वेळ काढून आपल्याला ह्या सेवा करावयाच्या आहेत. तर अकरा माळी जप आपल्याला आवर्जून करायचा आहे, कारण नामस्मरणाला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्व आहे. हे नामस्मरण आपण अखंड म्हणजे दररोज नियमाने करत नाही, कारण म्हणजे दररोज तर मुखामध्ये आपल्याला महाराजांचं नाव असतंच, परंतु आपल्याला ह्या एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये विशिष्ट बैठकीमध्ये म्हणजे महाराजांच्या समोर बसूनच, म्हणजे देवघराच्या समोर बसूनच आपल्याला ही सेवा करावयाची आहे. आणि या सगळ्या सेवा शक्यतोपर्यंत एका बैठकीतच करावयाच्या आहेत. म्हणून आपल्याला संकल्पयुक्त ही एकवीस दिवसाची सेवा करायची आहे, कारण धावपळीचं काळ आहे, सगळ्यांना दररोजच सेवा करणं शक्य नसतं, परंतु काही दिवसाचं निमित्त साधून, काही सणांचं निमित्त साधून आपण या वेगवेगळ्या सेवा करत असतो. तर त्या माध्यमातूनच या आपल्या सेवा घडत असतात. मग ह्या सेवा आपल्यालाही घडाव्यात आणि त्या विशिष्ट बैठकीमध्ये विशिष्ट वेळेमध्ये आपण करायला हव्यात, म्हणून आपल्याला संकल्प करायचा असतो. त्यानंतरची पुढची सेवा आहे की आपल्याला एकवीस दिवस सतत अकरा वेळेस म्हणजे दररोज अकरा वेळेस आपल्याला तारक मंत्राचं पठण करावायचं आहे. तारक मंत्राच्या पठणानं अनेक अशा आपल्या घरातले समस्या किंवा नकारात्मकताही घराच्या बाहेर जात असते, त्यामुळं या सेवेला सुद्धा खूप सारं महत्व आहे. तर अकरा वेळेस न चुकता आपल्याला एकवीस दिवसाची ही संकल्पयुक्त सेवा करावायची आहे. जर शक्य असेल तर एकवीस दिवसाच्या सेवेमध्ये ह्या तीनही सेवा म्हणजे श्री स्वामीचरित्र सारामृताचे पाठ म्हणजे एकवीस पाठ किंवा एकवीस दिवस आपल्याला अकरा अकरा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या करायचंय. त्यासोबतच तिसरी सेवा म्हणजे आपल्याला एकवीस दिवस दररोज अकरा वेळेस तारक मंत्राचं पठण करायचं आहे. ह्या तीनही सेवा शक्य असतील तर तुम्ही आवर्जून ह्या तीनही सेवा शकता, परंतु तुम्हाला जर या तीनही एक म्हणजे ॲट ए टाइम एकवीस दिवस या सेवा तुम्ही करू शकत नाही, कारण तुमच्या कामाचा व्याप जास्त आहे. तर अशा वेळेस तुम्ही या तिन्हीपैकी कुठली पण एक सेवा ही संकल्पयुक्त करा आणि बाकीच्या सेवा तुम्हाला जशा जमतील तशा करा. फक्त सेवा करताना तुम्हाला अखंड हा शब्द वापरायचा नाही, कारण आपण जेव्हा सप्ताह कालावधीमध्ये सेवा करतो तर त्या सेवा या अखंड असतात. मग आता ती प्रहर सेवा असो किंवा गुरुचरित्र पारायणाचा म्हणजे सप्ताह कालावधी असल्यामुळं दररोज आपण त्याचं पठण करतोच, दररोज जेवढे अध्याय दिलेले आहेत ते अध्याय वाचतोच. त्यासोबतच केंद्रामध्ये प्रहर सेवा घेतात, तर प्रहर सेवेमध्ये सुद्धा वेगवेगळ्या सेवा असतात.
तर त्या सेवा कोणत्या या माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, आवर्जून तो सुद्धा तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रहर सेवा आणि त्याचं महत्त्व काय हे सुद्धा लक्षात येईल. तर ह्या सेवा कशा अखंड असतात, म्हणजे प्रहर सेवेमध्ये उदाहरणार्थ वीणावादन असेल तर हे वीणावादन अखंड केलं जातं, म्हणजे एक व्यक्ती झाला की लगेच दुसरी व्यक्ती, दुसरी झाली की मग तिसरी व्यक्ती, अशी ही सेवा म्हणजे खंड न पडता अखंड केल्या जाते. त्यामुळे आपल्याला अखंड हा शब्द वापरायचा नाही, कारण एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला जर काही म्हणजे व्यत्यय आला, आपल्या सेवेमध्ये काही व्यत्यय आला, मग तो व्यत्यय म्हणजे एखाद्या वेळेस तुमचा मासिक धर्म असेल, कारण ह्याची आपल्याला पूर्वकल्पना असते, कारण तेरा ते चार तारखेच्या दरम्यान आपला जर मासिक कालावधी असेल तर अशा वेळेस आपली अखंड सेवा होऊ शकत नाही, त्यामुळं आपण अखंड शब्द वापरायचा नाही. त्यासोबतच मासिक धर्म आपल्याला माहिती असतो, परंतु सुतक किंवा विटाळ या गोष्टी आपल्याला सांगून येत नाहीत, त्यामुळे आपण बोलतानाच संकल्प करतानाच अखंड शब्द वापरायचा नाही, की जेणेकरून आपल्या काही व्यत्ययामुळे जर आपल्या सेवेत खंड पडला तर आपण जो शब्द दिलेला आहे महाराजांना एकवीस दिवसाच्या सेवेचा, तर तो शब्द बदलणार नाही किंवा तो शब्द फिरणार नाही, ह्याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण कधी म्हणजे आपण कुणालाही शब्द दिला तर समोरचा माणूस सुद्धा त्या तत्परतेनं वाट पाहतो, ते तर महाराज आहेत, ब्रह्मांड नायक आहेत, आपण त्यांना शब्द देऊन आपण शब्द फिरवला जाऊ नये यासाठी आपल्याला अखंड म्हणजे फक्त एकवीस दिवसाच्या सेवेचा संकल्प करायचा आहे किंवा एकवीस पाठाचा संकल्प करायचा आहे. जर मध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या, जर तुमचा मासिक धर्म आलेला असेल किंवा तुम्हाला सुतक वगैरे आलेलं असेल तर त्या सेवा तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकता, म्हणजे दत्त जयंतीपर्यंतच नाही तर त्या पुढे गेल्या तरी चालतात. फक्त आपल्याला एकवीस पाठाचा एकवीस दिवसाचा असा संकल्प करावायचा आहे. फक्त चार तारखेपर्यंत अखंड सेवा करणार आहे असा संकल्प आपल्याला करायचा नाही, की जेणेकरून म्हणजे आपण जे बोललो त्या त्या आपल्या वाक्यावरती आपण ठाम असायला हवं. म्हणून ना आपण अखंड शब्द न वापरता फक्त एकवीस दिवसाचा संकल्प करायचा आहे. मग जर खरंच आता मासिक धर्म आलेला असेल तर अशा वेळेस तुम्ही एका दिवशी दोन पाठ करू शकता, तीन किंवा एकेका दिवशी दोन पाठ करून तुमचे ते पाच दिवस तुम्ही कव्हर करू शकता. पण तुम्हाला जर सुतक आलं, विटाळ आलं तर अशा वेळेस आपल्याला दहा बारा दिवसाचा विटाळ किंवा सुतक असतं किंवा तर त्या सुतकाच्या कालावधीमध्ये मग हे आपले एकवीस दिवसाचा अर्धा कालावधी संपून जातो. त्यामुळं आपण फक्त सेवेबद्दल किंवा एकवीस दिवसाच्या सेवेबद्दल संकल्प करायचा आहे की जेणेकरून म्हणजे आपल्या हातून व्यवस्थितरित्या सगळ्या म्हणजे आपण जो संकल्प केलाय त्या संकल्पानुसार म्हणजे आपल्याकडून या सेवा घडल्या जातील, म्हणून बोलताना सुद्धा काळजी घ्यायची. तर मग ह्या सेवा करताना काय नियम आहेत किंवा काय अटी आहेत त्याबद्दल माहिती पाहूयात. तर आपण जेव्हा श्री स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करतो तर अशा वेळेस म्हणजे जे गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणासाठी काही नियम अटी आहेत आणि ते कडक आणि आपण तत्परतेने पाळतोच किंवा ते पाळायलाच हवेत, परंतु महाराजांच्या सेवेमध्ये महाराजांचे जेव्हा स्वामी चरित्र सारामृताचे आपण पाठ करतो तर त्यावेळेस अटी अशा जास्त काही नाहीत.
किंवा आपण प्रत्येक गोष्ट पाळलीच पाहिजे, खा म्हणजे खाण्यावर निर्बंध असले पाहिजे, लसूण कांदा जमत नाही अशातला कुठलाच भाग नाही, आपल्याला कुठलेच पथ्य नाहीत किंवा कुठल्याच नियमअटी नाहीत. नियमअटी फक्त दोनच आहेत, तर ते नियमअटी कोणते? पहिला म्हणजे आपल्याला परान्न ग्रहण करायचं नाही, कारण कुठल्याही जेव्हा आपण सेवा करतो तर त्या सेवा करताना त्या पूर्ण फलदायी राहाव्यात आणि त्या पूर्णतः आपल्याला फलप्राप्ती त्याची व्हावी यासाठी आपल्याला परान्न घ्यायचं नाही. कारण आपण ज्याचं अन्न घेतो तर आपण सेवा करताना जर दुसऱ्यांचं अन्न घेतलं तर निश्चितच त्या अन्नाच्या मोबदल्यामध्ये आपण जे काही सेवा केलेली आहे त्याचं फळ त्या व्यक्तीला सुद्धा मिळतं. त्यामुळे आपल्याला परान्न घ्यायचं नाही. त्यासोबतच अन्नाचे दोष सुद्धा तेवढेच असतात. ज्या व्यक्तीचा आपण आहार घ्यायलो त्या व्यक्तीचे काही दोष असतील, त्याच्या घराचे काही दोष असतील, तर ते दोष आपल्याला लागू नयेत म्हणून सुद्धा आपल्याला परान्न घ्यायचं नाही. आणि दुसरा नियम म्हणजे आपल्याला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. एकवीस दिवस तुमच्या घरामध्ये काहीच होणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची. पण घरातली इतर मंडळी जर तुमचं काही ऐकत नसतील तर जी व्यक्ती सेवेला बसलेली आहे त्या व्यक्तीने मात्र कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्ही खात नसाल तर अतिउत्तम, परंतु तुम्ही जर मांसाहार करत असाल तर ह्या कालावधीमध्ये, या सेवेच्या कालावधीमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही. हे दोनच नियम आपले कडकडीत आपल्याला पाळायचे आहेत. बाकी इतर नियम जर तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर अतिउत्तम, तुम्ही हा नियम पाळला तरी चालतो, नाही पाळला तरी चालतो. त्यानंतर आहे, बरेच जण विचारतात की आपण सेवेला बसलो तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं का? जर तुमचे संकल्प असेल, तुम्ही ठराविक एखाद्या कामासाठी तुम्ही संकल्प केलेला असेल तर अशा वेळेस तुम्ही ब्रह्मचर्य पाळलं तरीही चालतं. परंतु जसं गुरुचरित्रामध्ये आपल्याला कडकडीत ब्रह्मचर्य सुद्धा पाळायचं असतं, त्या पद्धतीनं श्री स्वामी चरित्र सारामृताचं पाठ करताना किंवा तारक मंत्राचं पठण करताना किंवा अकरा माळी जप करताना आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालतं. पण जर तुमचं संकल्पयुक्त कुठल्या अडचणीसाठी, कुठल्या मागणीसाठी जर तुम्ही हा संकल्प केलेला असेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचा नियम पाळला तरीही चालतो आणि नाही पाळला तरीही चालतो. मग आता ते तुमच्या मनावर आहे. जर तुमची इच्छा असेल की आपण ब्रह्मचर्य पाळायला हवं किंवा आपण जे काही नियम आहेत ते पाळायला हवेत तर तुम्ही एकवीस दिवस पाळू शकता. आणि जर शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही नाही पाळलं तरीही चालतं. फक्त हेच नियम आणि अटी आहेत, यासाठी दुसरं काहीही ग म्हणजे अटी नाहीत. तर पारायण कुठं करायचंय? पारायण तुम्ही आपल्या देवघराच्या समोर बसून करू शकता किंवा तुम्ही महाराजांचा फोटो समोर ठेवून करू शकता. आणि जर तुम्ही हॉस्टेलला राहत असाल तर आणि तुमची इच्छा असेल की ह्या कालावधीमध्ये आपल्याला सेवा करायची आहेत किंवा तुम्ही बाहेरगावी रूम करून राहत असाल तर अशा वेळेस तुम्ही रूमवरती महाराजांचा फोटो ठेवून पारायण करू शकता. आणि हॉस्टेलला राहत असाल तरी सुद्धा तुम्ही एक फोटो खरेदी करा किंवा तुम्ही कुठेही बसून, तुम्हाला महाराजांचा फोटोच लागतो, देवघरच लागतं असं नाही. जर आपण घरी सेवा करत असाल एकवीस दिवसाचा संकल्प करून तर निश्चितच आपण देवघरासमोर बसून आपण ह्या सगळ्या सेवा करतो. परंतु म्हणजे आपण बाहेरगावी जाणारे असाल आणि तुम्हाला घरी पारायण करणं शक्य नसेल, परंतु तुमची इच्छा आहे की तुमच्याकडनं ह्या एकवीस दिवसाच्या सेवा घडायला हव्यात दत्त जयंतीपर्यंत किंवा या दिवसाचं निमित्त साधून तुमच्याकडून सेवा व्हायला हव्यात असं जर वाटत असेल तर तुम्ही कुठंही जिथं तुम्ही बसून पाठ कराल तिथला पाठ महाराज स्वीकार करतात. महाराजांना सेवा महत्वाची आहे. महाराजांना आपण किती लीनतेने त्यांना शरण गेलेले आहोत किंवा आपण किती तन्मयतेने त्यांना हाक मारत आहोत, ती हाक महाराजांना जास्त महत्वाची आहे. त्यामुळे आपण कुठेही बसून केव्हाही आपण हे पारायण करू शकता. त्यासाठी बारा ते साडेबारा हा कालावधी आपल्याला वगळायचा आहे, कारण हा दत्त महाराजांचा भिक्षेचा कालावधी आहे. त्यामुळं हा कालावधी वगळता तुम्ही दिवसभरात रात्री बारा पर्यंत कधीही तुम्ही पाठ करू शकता किंवा कधीही या तीनही सेवा तुम्ही करू शकता. किंवा जर तुम्ही एकाच सेवेचा संकल्प केला तर निश्चितच ती सेवा सुद्धा तुम्ही रात्रीपर्यंत कधी सुद्धा ही सेवा करू शकता. यासाठी वेळेचं बंधन नाही, वयाचं बंधन नाही. तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्ही करू शकता, तुम्ही विधवा स्त्री असाल, वयोवृद्ध असाल किंवा तुम्ही स्त्री असाल, तुम्ही पुरुष असाल, पुन्हाही साठी ही सेवा करता येते. म्हणजे वयाचं बंधन नाही, वेळेचं बंधन नाही किंवा जागेचं सुद्धा बंधन नाही. बंधन फक्त फक्त आपल्याला परान्न आणि मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. फक्त ही दोन बंधनं जर तुम्ही पाळली तर निश्चित तुम्ही कोण्याही ठिकाणी, अक्षरशः तुम्ही बसमध्ये सुद्धा जर तुमचा प्रवास लांबचा असेल तर तुम्ही बसमध्ये, ट्रेनमध्ये सुद्धा हा पाठ करू शकता. फक्त महाराजांना हाक मारा तर महाराज निश्चित तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी महाराज दत्त म्हणून समोर येतात, ही मात्र म्हणजे शंभर टक्के खात्री देते. त्यासाठी म्हणजे विशिष्ट जागेवर बसल्यावरच आपण, जसं आपण गुरुचरित्र दत्तधामाच्या ठिकाणी करायचं, घरीच करायचं, याच्यासाठी काही नियम आहेत. तर असे कुठलेही नियम महाराजांच्या सेवेमध्ये नाहीत किंवा महाराजांच्या ह्या सेवेसाठी नाहीत. त्याच्यामुळं एकवीस दिवसाच्या या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात माझ्या बंधू भगिनींनी सहभाग घ्यावा आणि ही एकवीस दिवसाची सेवा करावी आणि आपल्या आयुष्याचं सोनं करून घ्यावं. कारण ज्या घरामध्ये महाराजांचे हे स्वामीचरित्र सारामृताचे एकशे आठ पाठ वर्षभरामध्ये होतात त्या घरामध्ये कशाचीच कमतरता, कुठल्याच समस्येला त्यांना सामोरं जावं लागत नाही. माझा तरी अनुभव आहे आणि मी त्याच गोष्टी व्हिडिओमध्ये शेअर करते की ज्या गोष्टी किंवा जे सणव्रत वैकल्य मी करते आणि मला त्यातून अनुभूती आलेली आहे त्याच गोष्टी मी तुमच्याशी शेअर करते. तर निश्चित तुम्ही सुद्धा करून पहा, कारण एकशे आठ पाठ जेव्हा करतो तेव्हा आपल्याला सलग करणं शक्य होत नाही आणि मध्ये काहीतरी खंड येतो. खंड आल्यानंतर मग आपल्या मनात म्हणजे आपल्या मनात सुद्धा काय म्हणजे वेगळ्या प्रकारचे भाव यायला, नकारात्मकता यायला सुरू होते की आपण कंटिन्यू एकशे आठ करू शकलो नाहीत. त्यामुळं तो खेद आपल्या मनात राहू नये म्हणून आपल्याला ह्या वेगवेगळ्या दिवसांचा औचित्य साधून एकवीस एकवीस दिवसांचे जर असे आपण निश्चित पाठ केले तर ते सरळ आणि सहज पद्धतीने होतात आणि एकशे आठ वर्षभरामध्ये आपल्याला करणं शक्य होतं. जसं की आता श्री दत्त जयंतीचं निमित्त असो किंवा स्वामी महाराजांची जयंती असो, स्वामी महाराजांची पुण्यतिथी असो, अशा वेगवेगळ्या दिवसांचं नैमित्य साधून आपल्याला असे एकवीस एकवीस दिवसाचे जर पाठ केले तर निश्चित एकशे आठ एक वर्षभरामध्ये आपले होतात. आणि ही सेवा करण्यासाठी म्हणजे जर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असाल आणि ह्या सेवा तुम्हाला शक्य होणार नसतील तर तुम्ही म्हणजे फक्त ह्याच सेवा करा आणि तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाचं सुद्धा पारायण करायचं असेल तर अशा वेळेस तुम्हाला म्हणजे तुमच्या वेळ वेळ पहा आणि त्या वेळेच्या ह्याच्यानुसार, कारण महाराजांचं हे पाठ ह्याला काही जास्त वेळ लागत नाही. जे पाठ नेहमी करतात त्यांना एक तासाच्या आतच होतं आणि जे नवखी असतील त्यांना एक सव्वा तास किंवा दीड तास लागू शकतो. त्यामुळं जर तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणासाठी सुद्धा म्हणजे केंद्रात किंवा घरी बसायचं असेल आणि ह्या सुद्धा सेवा करायची असतील तर तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या वेळेचं नियोजन पहा आणि त्यानुसार संकल्प करा. पण निश्चितच तुम्ही जर कुठल्या समस्येत असाल, तुम्ही जे कष्ट करतो त्या कष्टाला जर तुम्हाला यशसिद्धी प्राप्त हवी असेल तर अशा वेळेस तुम्ही संकल्पयुक्त निश्चितच या सेवा करा. या तिन्ही सेवा केल्या तर अतिउत्तम. जर तीनही शक्य नसतील तर आवर्जून एकतरी महाराजांची सेवा करा की जेणेकरून तुम्ही महाराजांच्या संपर्कात राहाल. कारण आपण महाराजांच्या संपर्कात राहतो राहावं म्हणून आपण जात नाही, तर महाराजांची इच्छा असते आपण त्यांच्या सेवेत राहावं, म्हणूनच महाराजही आपल्याला बुद्धी देतात आणि आपण त्या सेवेमध्ये ग म्हणजे समाविष्ट होतो. त्यामुळं एक हाक महाराजांना मारून बघा तर निश्चित महाराज धावून येतीलच, यात तीळ मात्रही शंका नाही. दिलेली माहिती साधी सोपीच आहे परंतु खूप महत्त्वाची आहे, कारण तेरा तारखेपासून आपल्याला सेवा सुरू करावायच्या आहेत. जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर अशा वेळेस तुम्ही दोन तीन दिवस आधीच सेवेला सुरुवात करा, म्हणजे तुमचे एकवीस दिवसाचा सेवा होऊन जातील. जर तुम्हाला काही अडचणी आल्यास तर दत्त जयंती झाल्यानंतर सुद्धा त्या तुम्ही कंटिन्यू करून एकवीस दिवस करू शकता. परंतु सेवेला महत्त्व द्या आणि सेवा करा. सेवा केल्यानंतर निश्चितच मेवा खायला भेटतो. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच एका नवीन माहितीसोबत, अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.